आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या येत्या 20 तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. येत्या 20 तारखेला महाराष्ट्राचं मतदान आहे आणि त्या मतदानाच्या रणधुमाळीमध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता प्रचाराच्या तोफा गाजायला लागलेल्या आहेत. मी या मतदारसंघाचा विधानसभेचा उमेदवार आहे. माझ्या विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं या राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची 13 तारीख मला मिळालेली होती, परंतु महाराष्ट्रामध्ये आदरणीय मोदीजींच्या आणि आदरणीय शहा साहेबांच्या सभांचा दौरा हा लागलेला असल्या कारणाने त्यांची 13 तारीख रद्द होऊन आपल्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्यासाठी 12 तारखेला दुपारी 4 वाजता आपल्याला सभेचा वेळ मिळालेला आहे. ही सभा अटल मैदानवर दुपारी 4 वाजता पाचोरा येथे होणार आहे. त्याच्यामुळे मी पहिले जी 13 तारखेची प्रेस घेतलेली होती ती कृपया आपण मागे घ्यावी, ती डिलीट करावी आणि येणाऱ्या 12 तारखेला दुपारी 4 वाजता अटल मैदान येथे माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या सभेला येतील अशा पद्धतीची विनंती मी आपल्या माध्यमातून तमाम मतदारसंघातल्या जनतेला, शिवसैनिकांना, मुख्यमंत्री महोदयांच्या तमाम लाडक्या भगिनींना विनंती करतो की आपण हजारोच्या संख्येने.